नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजचा आपला विषय आहे कापूस या पिकामध्ये पातेगळ होण्याची मुख्य काय कारणे आहेत व त्यावरती काय उपाययोजना करायला पाहिजे. तर शेतकरी बांधवांनो, जेवढे कापसाला पाते लागतात तेवढे पाते टिकू शकत नाहीत. तर एका चांगल्या सुदृढ झाडाला चारशे ते पाचशे पाते लागतात, तर त्या ठिकाणी पातेगळ होतेच. ही नैसर्गिक गळ जी आहे तर ती होणारच. तर शेतकरी बांधवांनो, पातेगळ होण्याचे मुख्य तीन कारण आहेत. तर यातील पहिलं कारण म्हणजे नैसर्गिक गळ. नैसर्गिक गळ याच्यामध्ये वातावरणातील बदल, आपल्या कापसाला खूप मोठा पाण्याचा ताण पडला आहे व नंतर ना आपण पाणी देणार आहोत किंवा पाऊस येणार आहे, तर अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पातेगळ होते. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे अन्नद्रव्याची कमतरता. यावर्षी बऱ्याच शेतकऱ्यांना जे आहे तर ते खताचे डोस वेळेवर देणं शक्य झालं नाही किंवा खताचे डोस हे एकत्र करून दिले गेले, वेळेवर देणं झालं नाही किंवा पावसामुळे ज्या काही अडचणी असतील तर त्याच्यामुळे खताचा डोस देणं झालं नाही. अशा ठिकाणी कापसाला अन्नद्रव्याची कमतरता ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये भासत आहे व अशा ठिकाणी देखील पातेगळ होत आहे. तिसरं कारण म्हणजे पाते अळी, हिलाच आपण हेलिओतीस म्हणतो. ही जी अळी आहे तर ती पात्याच्या खालून डंक देते, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये प्रोटीन असतं. जेव्हा ही अळी डंक देते त्यामुळे पातं हे उकललं जातं, उकलल्यानंतर ना पातं हे पिवळं पडतं व खाली गळतं. तर शेतकरी बांधवांनो, ही कापसामधील पातेगळ होण्याची मुख्य तीन कारणे मी तुम्हाला सांगितली. तर आपल्या कापसाची पातेगळ नेमकं कुठल्या कारणामुळे होत आहे हे आपल्याला ओळखून त्यावरती उपाययोजना करणं हे गरजेचं आहे. जर तुमच्या कापसाची नैसर्गिक पातेगळ होत असेल तर पाते गळण्यापूर्वी, काही शेतकरी पाते गळ झाल्यानंतर प्लॅनोफिक्सचा फवारा देतात. पाते गळ होण्यापूर्वी तुम्हाला प्लॅनोफिक्स तीन मिली आणि आपला दाणेदार युरिया दीडशे ग्राम आपल्याला हे प्रमाण प्रतिपंपाचं आहे असा फवारा नैसर्गिक गळ जर होत असेल तर द्यायचा आहे. अन्नद्रव्याची कमतरता, तर तुम्हाला पंचवीस किलो वीस वीस झिरो तेरा किंवा चोवीस चोवीस झिरो आठ हे खतं दोनशे लिटर पाण्यामध्ये विरघळवायचे आहेत व त्या दोनशे लिटर पाण्यामध्ये पाच किलो बिग बी टाकायचं आहे व कापसाच्या दोन ओळीच्या मधोमधून तुम्हाला ही ड्रेंचिंग करायची आहे. तिसऱ्या कारणामध्ये आपण सांगितलं होतं पातेअळी. जर पातेअळीचा जर प्रादुर्भाव असेल तर मस्केट घ्या, मस्केट तीस मिली. पातेअळीचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये जर प्रादुर्भाव असेल तर तुम्ही मस्केट सोबत पांडा सुपर तीस मिली देखील घेऊ शकता. धन्यवाद.